ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी गुरु आदेश. जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी हर हर महादेव शिव शंभो. जे पण माझे महाराष्ट्रातले साधक व साध्वी आहेत, 2 ते 3 महिने व्हिडिओ टाकता आलं नाही. गुरुपौर्णिमेचा सुद्धा व्हिडिओ मला टाकता आलं नाही. गुरुपौर्णिमेचे छान व्हिडिओ आहेत, फोटो पण आहेत, कार्यक्रम पण आहेत, बरेचसे काही गोष्टी आहेत, काही महत्त्वाचे कामं होते जनसेवा प्रती, त्याच्यामुळे आहेत ना असे असे प्रसंग होते, असे असे कठीणाई, असं असं भयंकर लोकांना त्रास की आपण काय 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 सांगणार मी तुम्हाला, काय काय नाही, असे भयंकर विषय आहेत. पण सर्वात महत्त्वाचं जे त्याच्या आधी मला काही काही लोक भेटायला आलेले होते त्या सर्वांचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहेत. आणि त्याच्यानंतरून जे जे प्रसंग घडलेले आहेत, जे जे नाही, एवढे 2 ते 2.5 महिन्यामध्ये ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. दोघं जण नवरा बायको होते, साधेच आदिवासी समाजाचे होते. व्हिडिओ वगैरे बघितले त्यांनी आणि भेटण्यासाठी ते आले. मग भेटण्यासाठी ते आल्यानंतरून बघितलं त्यांना काय किंवा काय नाही. जवळजवळ त्यांना 40 ते 45 वय वर्ष पासून त्या गोष्टीचा त्यांना त्रास होता की ते सुद्धा ते लोकांना कळलं नाही किंवा काय नाही. मला हे कळत नाहीये की साधक लोक, भक्त लोक, महाराज लोक नेमकी करतात काय आहे. ठीक आहे बाबा, माझं एवढंच सांगणं आहे सर्वांना, तुम्हाला जर एखाद्याचं कुणाचं कळत नाही ना, त्यांचा वेळ पण व्हायला घालू नका आणि त्यांचे पैसे पण व्हायला घालू नका. नाही होत तर सरळ सांगा की मला ते जमत नाही. काय आता त्यांनी काय केलं, ते दोघं जण आले, बघितलं की म्हणलं, तो व्यक्ती बोलला की अक्षरशः मी माझ्या बायकोला वैतागून गेलोय. काय वैतागून गेलो बोलला की काय ते कळत नाही. माझ्या जीवनातलं मी जेवढी पण कमाई कमवलं असन, हातावरचं पोट आहे म्हणले, मी जेवढं पण कमवलं असन, हे सगळं सगळं हिचं काय आहे त्या गोष्टी बघण्यासाठीच माझं सगळं गेलेलं आहे. एकदा तर असा प्रसंग घडला की तो असा बोलला की मला असं वाटलं की ह्या बायकोला सोडून द्या, आणि मी सोडून पण दिले ते 2-3 महिने तिच्या घरी नेऊन. पण परत नंतरून विचार केला त्या व्यक्तीने की अशा प्रसंगामध्ये आपल्या बायकोला का सोडावी, म्हणून तो परत जाऊन तिला घेऊन आला. आणि मोबाईलमध्ये त्यांनी बघता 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 त्याला व्हिडिओ सापडला. व्हिडिओ सापडल्यानंतर त्याला असं वाटलं की जर आता आपण एवढं तर केलेलं आहे आणि शेवटचं एकदा ह्या गुरुजनांपाशी जाऊया, काय होते आपल्याला ते तरी सोक्ष मोक्ष लागेल, ते तरी कळेल आपल्याला. हा, ह्या हिशोबाने त्यांनी काय केलं, आले ते आणि भेटले येऊन मला. मग त्यावेळेस त्यांची जी पण अर्धांगिनी होती त्यांना जर त्यांच्या जे वाडवडील होते तर ते शिकलेले होते, शिकलेले साधक, त्यांना सर्व प्रकारची विद्या प्राप्त होते आणि ते त्यांच्यामध्ये येऊन वेगळी वेगळी भाषा त्यांच्यामध्ये बोलणार. आता वेगळी भाषा ती त्यांच्यामध्ये येऊन बोलणार तर लोकांचं दृष्टिकोन कसं आहे, काय इतकी बेकार लोकांची दृष्टिकोन आहेत ना, इतकी बेकार आणि इतकी विचारधारा इतकी बेकार आहेत खालच्या पातळीवरती की तुम्हाला आता काय सांगायचंय. तर लोक आता तिच्या शेजार पाजार आता त्या आदिवासी, जास्त करून आदिवासी भागांमध्ये काय जास्त प्रमाणामध्ये ह्या सर्व गोष्टी घडतात ते की बाबा जर आपण कोणी साधक असो किंवा साध्वी असो, तर तिला तिचं वाडवडिलांचा असल्यामुळं का की तिचा जो जो योग वगैरे जो होता तिचा, तिच्या वाडवडिलांच्या योग नक्षत्रामध्येच ती जन्माला आलेली, म्हणून तिचे जे परपंजोबा होते ते विद्वान होते. तर ते काय करायचे त्या टायमाला त्यांना असं कोणी योग्य वाटलं नाही की आपण विद्या सर्वी त्यांना दान करावा, कुणाला, त्यांच्या लेकरा बाळांना. म्हणून त्या टायमाला त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शक्तींना वगैरे त्यांनी सांगून ठेवलं की जो कोणी माझ्या योग नक्षत्रामध्ये जन्माला माझ्या कुळामध्ये येईल तर त्यांनी हे सर्व दिव्य ताकदनी त्यांच्याकडे जायचं. मग त्या टायमाला ते वारल्यानंतरून मग जवळजवळ 4 ते 5व्या पिढीला, पाचव्या पिढीमध्ये ती एक मुलगी जन्माला आली त्यांच्या योग नक्षत्रामध्ये आल्यानंतरून त्यांना जसे ते 11-12 वर्षाचे झाले तर त्यांना काही काही गोष्टी घडायला लागल्या, काही गोष्टी दिसायला लागल्या, बरेच काही गोष्टी. मग त्यांची ती ताकद प्रकट झाली. ताकद प्रकट झाल्यानंतरून त्या वेगळ्या प्रकारची भाषा वगैरे बोलणं, वेगळ्या प्रकारची भाषा वगैरे बोलायचे. आता त्या टायमाला कसं आदिवासींमध्ये काय करतात, 12-13 वर्षाचे झाले की लोक लग्न करून टाकायचे.
पूर्वी. मग ते लग्न करून टाकलं कमी वयात. कमी वयामध्ये तिचं लग्न वगैरे करून टाकलं, तर त्याला लेकरं बाळ पण आहेत, तर मुलं पण आहेत त्याला काय. पण तिच्या अंगामध्ये येऊन जी हे वेगळी वेगळी भाषा बोलते, तर ह्या सगळ्या लोकांनी तिला भुताळी ठरवलं, भुताळी ठरवलं, कुणी चेटकीन ठरवली. पाहुणं रावळ यायचे घरी बंद झाले. नातेवाईक कुणी पण चांगल्या दृष्टिकोनाने त्यांना बघत नसायचे किंवा काय नाही, काय पण सांगणार. आणि काही साधक लोक, भक्त लोक असे आहेत की जर एखादा व्यक्ती त्या साधकाकडे गेला आणि त्याला विचारलं मला अशा अशा अडचण होते, मला असा असा प्रॉब्लेम आहे, हे जर त्यांनी विचारलं तर हे साधक लोक काय बोलतात माहिती का? तुमच्या पाहुण्या रावळींनीच केलंय, तुमच्या नातेवाईकांनीच केलेलं आहे, तुमच्या जवळच्यांनीच केलेलं आहे. अरे मला काय म्हणायचंय, तुम्हाला हे त्यांना सांगून कशाला गुमराह करता, कशाला त्यांना हे करता? त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या भावकीमध्ये, नातेवाईकांमध्ये कुठल्याही प्रकारचं आग लावायचं काम कधीच करायचं नसतं. कुठल्या तर साधकाने, कुठल्या पण साधकाने काय. आणि हे जे भगत लोक जे असतात, ज्याला आपण बोलतो रागचिवडे भक्त, काय त्यांना काय परिपूर्ण ज्ञान नसतं, अंगात हवा आली की लगेच घुमायला चालू होतात. यांचं कामच आहे, यांचं काम असं आहे की दुसऱ्याच्या घरात जोपर्यंत आग लावत नाही तोपर्यंत त्यांच्या घरात पैसे कधी येत नाही. आता लोकांना काय करतात, साधक साधक साधे भोळे साधक असतात, त्यांना सांगून देतात तुमच्या घरच्यांनी केले, तुमच्या जवळच्यांनी केले, तुमच्या नातेवाईकांनी केले, फलाण्यांनी केले, बिस्तांनी केले, असं काय गरज आहे सांगायची? कुटुंबामध्ये आग लावायची काय गरज आहे? ठीक आहे, आलेलं आहे जे पण काय गोष्टी, ठीक आहे बाबा, हे असं असं तुला त्रास आहे, ठीक आहे, हा त्रास तुझा नीट होईल किंवा तर तुला भगवंत नीट करू शकतो, हा ह्या सर्व गोष्टी बोलायच्या किंवा तुझं काम होऊ शकतं, तू येऊ शकतो. कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं, साधक आणि साध्वींनी ज्या व्यक्ती सांगतात तुमच्या जवळचं भावांचं भावकीमध्ये किंवा काय किंवा काय, अनेको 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 वाद विवाद होण्याचं कारण काय असतं, जी लोक भक्तांकडे जातात ना, हेच कुटुंबामध्ये आग लावण्याचा प्रयत्न करतात, सासूमध्ये, सुनांमध्ये काय. त्याच्यामुळं कुठल्या पण घरेलू जी पण महिला आहे, जे पण व्यापार वृद्धीमध्ये असो किंवा कोणी पण असो किंवा काय नाही, ठीक आहे, तुम्हाला त्रास होतोय, ठीक आहे, तुम्हाला जो त्रास होतोय, त्रास झाल्यानंतर तुमच्या अंगामध्ये जी शक्ती येते, तुमच्या स्वतःच्या अंगामध्ये येऊन ज्या वेळेस त्या सर्वांचं नाव घेते, नाव सांगते, तर ते खरं.
जर एखाद्या भक्ताच्या अंगात येत असेल आणि तो बोलत असेल की तुझं हे नाही केलं, तुझं त्यांनी तसं केलं, तुझं फलाने केलं, तिस्ताने केलं, तर हे कधीच ऐकायचं नाही. तशा व्यक्तींकडे थांबायचं नाही, आपला वेळ पण वायाला घालवायचा नाही. काय आणि जे काही कुठल्या देवांची तुम्ही भक्ती करत असाल, सेवा करत असाल, त्यांचा विश्वास पण उठू द्यायचा नाही. तिथून लगेच उठायचं आणि निघायचं. एक गोष्ट कधी पण ही लक्षात ठेवा, साधक आणि साध्वींनी, जे पण साधे भोळे भक्त आहेत त्यांना मी सांगतोय, काय जरी माणसाची पारख नाही तरी तुम्हाला बुद्धी दिलेलीच आहे ना देवानी. आणि कुठं जे पण साधक असेल, साधी असेल, दुसरीकडे असे भटकत फिरण्यापेक्षा एकदा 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 हे तरी बघा की आपला स्वतःचा जीवात्मा कोण आहे किंवा काय नाहीये. बाहेर कुठं बघत नका बसू. आणि बघायचं असेल तर अशा व्यक्तीकडे बघा की तो तुम्हाला खरंच सत्य सांगत असेल किंवा सत्य काही गोष्टी सांगत असेल, तशीच व्यक्तीकडे बघा. काय आता त्यांच्यामध्ये ती ताकद कशी आली कशी नाही ती तुम्ही बघा, ती काय बोलले आणि आमचं काय बोलणं झालं.
कोण पुस्तके नसतो, पुस्तके नसतो, नेसते कोण नसतो.
हो का नसते वो ना तो रसन तो म्हणत आहे ना तो सही.
<laughs> मन वकनेस्ती निकेने मोनस्ता वकनेस्ती ती कोण
हो का नसते तो उसते करा तू कमा का तू हे तो रस्ते हे मत ना तो.
नोकानच तू नुमुकोइसी तेनु पुस्ते कोस्ता निकोलेस्तो नुमको इतो नसतो
तो वते के शांत से बाबा तो ते लसते के गत न मना नुसते ना तो.
नसवते. <laughs> ठीक आहे, वस्तू ने कोस्तो नुमैती कुलस्तो नेते वस्ती कुनस्तो मकातेस्ते नेसुकोले न तुम्हें नैकोलेस्तो तेलुबते
हाँ. होते ना कवनो तो अर्थ कता से ना दो बाबा सुख करा नुसते तो. हो का ना सुस्ते हे तो मना नुसते हे करा नुसते का तू घंटा तेरे ना तो.
<laughs> वनस्ते निकुनस्तो नुकुले ने किनुस्तो केतु
होते का ना तू हे ला तू तो वस्त्र का तो रस कटा कुमिनी तो पर लस्तो का डरस्ते का ना.
निकरस्ते न कुरिस्ती लिथी नस्ते कोस्ते मुरुकुतिस्ते न केन कुरितिस्ती
ते तो का ना तो हे बाबा सुख ना तो हो मना.
सत्यनाथ हिस्त न कुरुहेते नसते.
होते सत्य नसतं तर असं का नुसते तो तो असते तो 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 सत्य दर पर बसवता सगळं दुकानात आहे बाबा.
ठीक आहे. निसके न तस्तु करेस्ती निकुलत सुनिस्ती कुला तुनस्ती कना होती <laughs> निकुलस्त निकुलस्ते ने कितरमो.
हो का नाही असतं हे काय करस हे कंदोरस मित्र. होस्ते मस्त काय ना मग दुसरे तर माती एम तो.
हा समर कुरुमिती केलेस्ते ते मी निकरो तुलस्ते मिकी तिका नुकुरुलुस्तो हा तिकरु मुकेस्ती निकिरती तिकरु लुस्तो नुतो त्र
हो का हो सुकेटा सुस्ते ना. होते. हो कटा तो उसते मट कसो केटा तो वराडा तो का.
सुकित नुमस्ती कुरु मस्ती किती.
हो. होते जना गोल ते कटा होता असतं मी तर आता कान तो गणेश ते तर तरसते तो.
हा किरुमस्ते मिकरु मिकिन दस्तो नाको निमस्ती तिकी निकुरुस्तो.
होते का ना तो. हो का ते हो का.
ठीक आहे, चालेल, सांगतो मी सर्व काय गोष्टी करायच्या ते.
होते. हो.
जा मग तुम्ही तुमच्या सांग. हां.
ठीक आहे. आत्ता काय गोष्टी कळाल्या का तुम्हाला? असं यांच्या ताकदी संग असं बोललं का कोणी?
नाही नाही.
कधी? आज जे समजा मी बोललो, समजा ते बोललो का?
नाही नाही, कोणीच नाही बोलेल, फक्त
कोणीच बोललेलं पण नाही आणि ओळखलेलं पण नाही.
आणि ते ओळखलं पण नाही ना कोणी.
ओळखायलाच नाही. पार चाळीसगाव जाऊन गेलो ते त्या पाहुण्यानं
तेरी.
कोणी काय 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 सांगितलेलं आहे.
सांगितलं, पण त्याच्या पुन्हा नाही जमलं.
अहो तुम्हाला सांगू का, असली भारी ताकद आहे ना, कुळाची ताकद आहे.
हम्म.
आणि
बघितलं ना तुम्ही? हा, आता काय झालं की त्यांना भयंकर त्रास व्हायचा, पूर्ण शरीराला आग पेटायची, पूर्ण शरीर चावायचं, डोकं दुखायचं, पाठ कंबर खाली पोटऱ्या पूर्ण जाम व्हायची, अंगाची लाई व्हायची, झोप वगैरे कसलीच नाही किंवा काय नाही. काकी काय होतं माहिती का, दिव्य ताकद जी असते ना तिची ऊर्जा ना, ही हे मनुष्याचं जे देह आहे ना हे एवढं नाजूक झालेलं आहे की ती दिव्य ओरिजिनल ऊर्जा सहन करू शकत नाही. आता दिव्य ओरिजिनल ऊर्जा सहन करू शकत नाही, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, शरीराला तो त्रास होतो. पण त्याच्यात सर्वात महत्वाचं असतं की गुरुंनी ती जी दिव्य ताकद आहे ती ओळखणं. ज्या वेळेस त्या दिव्य ताकदला ओळखतो, त्याच्याशी बोलतो, बोलून झाल्यानंतरून त्याच्या संग जो संवाद होतो त्या टायमाला ती दिव्य ताकद स्वतः प्रसन्न होते आणि गुरुच्या आदेशानुसार पुढचं कार्य करते. आणि त्या साधक असो किंवा साध्वी असो, तिच्या शरीरातले जे पण दुखत वगैरे जे पण असेल काही गोष्टी ते बंद होऊन जातात. परत त्याच्यामध्ये असं असतं की त्याच्यात जर कुणी जर तंत्रक्रिया त्याच्यावरती केली असेल तर ते भयंकर विषय असतो. तंत्रक्रिया जर कुणी केला असेल, सगळं जाणवतं, त्या स्त्री असो किंवा पुरुष असो, कोणी किन्नर असो, त्यांना जरी त्या गोष्टी होत असेल किंवा काय गोष्टी असेल तर ते जाणवतं. पण एवढा भयंकर प्रसंग, एवढा भयंकर प्रसंग की हिशोबाच्या पलीकडं काय तुम्हाला सांगायचंय. हा, त्याच्यामुळं जे पण माझे महाराष्ट्रातले साधक आणि साधू साधी भोई जनते, त्यांना हात जोडून एक विनंती आहे की जर तुम्हाला जर अशा काही गोष्टी होत असाल तर इथं तिथं कुठल्याही भक्ताकडं तुम्ही भटकू नका. काय, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन मिळणार नाही. लय नाही काय गोष्टी सांगत, जर ओळखायचं असेल की चांगला व्यक्ती कसा आहे किंवा कसा नाही, काय फक्त एकच गोष्ट ध्यानात ठेवायची, जर खरंच त्याला दिव्य शक्ती प्राप्त आहे, त्या साधकाला खरंच दिव्य शक्ती प्राप्त आहे किंवा खरंच त्याला काही गोष्टी आहेत भगवंताचा, तर तो लोकांसारखं घुमत बसणार नाही. समोर आला, त्याच्यासमोर तुम्ही गेले की तुम्हाला काय होते काय नाही तो स्वतःला त्या व्यक्तीला कळून जाईल, तिथून पुढे तुम्ही समजून जायचं.
ठीक आहे. आणि माझ्याकडे येणारे जे पण साधक किंवा साध्वी असतात, काय माझ्या गुरुनी सांगितलेल्या अनुसार माझे गुरु स्वतः पहिले त्यांचे कर्मविधान बघतात, कर्मफळ बघतात. कर्मफळ चांगले आहेत किंवा एखादा पुण्यवान व्यक्ती आहे किंवा एखादा गरीबच्या गरीब येतो, गरीबच्या गरीब, आणि त्याची भक्ती सेवा खूप छान आहे, भक्ती सेवा त्यांनी साधना खूप छान केलेली आहे किंवा काय गोष्टी केलेल्या आहेत किंवा काय नाही, तरी ज्याच्या त्याच्या साधकाच्या कर्मफळ अनुसार जे पण काय घडायचं असेल ते त्या क्षणी आणि तिथेच घडणार. आणि साधकाला किंवा एखाद्या साधकाला किंवा भक्तगण असन, साधक असन, साध्वी असन, एखादा तपस्वी असन, त्याला त्याच्या सिद्धीचं फळ आणि कर्मफळ आणि तपफळ देणारा सामर्थ्यवान गुरु असणं गरजेचं आहे. त्याच टायमाला ते तुम्हाला सर्व मिळतं, तुम्ही केलेले जे पण आहेत त्याच्यात तपफळानुसार गुरु ठरवतो की तुम्हाला तुमचं कर्मफळ अनुसार काय द्यायचं आहे, तो गुरु आदेश देत असतो त्याच्या परमगुरूंना, त्याचे परमगुरु सांगत असतात त्या भगवंताला. हे कधी पण लक्षात घ्या. इथंच माझ्या शब्दाला आता पूर्ण विराम देतो मी, का की बरेच काही गोष्टी मला सांगायच्यात पुढं. ओम नमो आदेश, सत्य नमो आदेश, नवनाथ गुरुजी गुरु आदेश.